नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुमच्यासोबत नेहमीच काही ना काही टिप्स शेअर करत असते. तर आज आपण वेट लॉस मी तुमच्यासोबत टिप्स शेअर करणार आहे. तर सात दिवसाचं चॅलेंज आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्णपणे आपलं पोट कमी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर आपल्याला इथं एक्सरसाइजऐवजी आपल्याला इथं एक पाणी घ्यायचं आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लठ्ठपणा वाढला तर शरीराचं स्ट्रक्चर तर बदलतं, सोबत शरीर वेगवेगळ्या आजारांच्या जाळ्यात अडकतं. लठ्ठपणामुळे डायबिटीज, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, हृदयरोगाचा धोका वाढतो. त्यामुळे वजन कमी करणं फार गरजेचं आहे. वजन कमी करण्यासाठी लाईफस्टाईलमध्ये बदल, डाएटमध्ये बदल आणि एक्सरसाइजची मदत घ्यावी लागते. सोबतच एक असा घरगुती उपाय आहे ज्याने शरीरात वाढलेली चरबी कमी करण्यास मदत मिळेल. यासाठी हा उपाय तुम्हाला सात दिवस के करायचा आहे. आपलं वाढलेली चरबी कमी करण्यासाठी आपण हे पाणी बनवत आहोत, सूप आपण त्याला म्हणू शकतो. हे पाणी बनवण्यासाठी आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. ते पूर्णपणे उकडल्यानंतर ते एक ग्लास बनेल म्हणून आपल्याला आधीच दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पाणी गरम करायचं आहे. मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. इथं आपण एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं साहित्य थंड पाण्यात नाही तर गरम पाण्यातच टाकायचं आहे. त्यानंतर आपण तिथे धने टाकणार आहोत. आपल्याला यामध्ये एक चमचा धने टाकल्यानंतर एक चमचा ओवा टाकायचे आहेत. ओवा हे शरीरासाठी खूप चांगलं असते, आपली पचनक्रिया चांगली ठेवते, म्हणून ओवा आपल्याला नेहमीच खायचा आहे. ओवा टाकल्यानंतर आपल्याला इथे मेथीदाणा टाकायचा आहे. एक चमचा आपण इथं मेथीदाणा टाकलेला आहे. म्हणजे सगळं साहित्य आपण एक चमच्यानुसार घेतलेलं आहे, पण त्याहून आपण कमीच ते यूज करत आहोत, कारण आपल्याला हे एका टायमाला घ्यायचं आहे. यामध्ये अजून आपण काही टाकणार आहोत. ओवा, जिरं, धने आणि मेथी हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असते. हे नेहमीच आपण जेवणामध्ये घ्यायला हवे. हे सगळं उकडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बडीशेप टाकायची आहे. तर आपण इथे बडीशेप थोडी जास्त टाकणार आहोत. ही थोडी मी घेतलेली आहे आणि आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि बडीशेप देखील आपल्याला उकळून घ्यायची आहे. रोज रात्री जेवल्यानंतर आपल्याला बडीशेप खायची आहे. बडीशेपमुळे आपला चेहरा चांगला राहतो आणि आपली पचनक्रिया देखील चांगली होते आणि त्यामुळे आपलं वजन कमी करण्यास मदत होते आणि आपला जी स्किनचा प्रॉब्लेम असतो तो देखील सॉल्व्ह होतो. त्यानंतर आपल्याला काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर काळं मीठ टाकायचं. काळं मीठमुळे आपल्याला त्याला चव येईल आणि आपल्याला पिण्यासाठी इंटरेस्ट वाटेल. असंच आपण पिलं तर ते आपल्याला पिऊशी वाटणार नाही. थोडं काळं मीठ टाकलं की त्याला थोडीशी चव येईल.
हे पाणी आपल्याला बरंच चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणूनच आपण दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. म्हणजे आपण सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास पाणी पिणार आहोत तर त्यामध्ये आटल्यानंतर ते दीड ऐवजी एक ग्लास बनेल. हे चांगलं उकळण्यासाठी तोपर्यंत तुम्ही ब्रश वगैरे करू शकता, थोडं काही काम करू शकता. ते चांगलं उकळल्यानंतर मोठं मोठंच पातेलं घ्यायचं आहे, कारण ते उकळल्यानंतर आपण जर तिथं नसेल तर ते खाली पडेल, तर त्यासाठी आपल्याला मोठंच पातेलं घ्यायचं आहे, कारण त्याला चांगलं मस्त उकडता येईल. हे तुम्हाला सात दिवस, पंधरा दिवस, एक महिना देखील तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही अशा पद्धतीने ते सगळं साहित्य एकत्र करून त्याचं पावडर देखील बनवू शकता. पावडरचं चूर्ण म्हणू शकतो आपण, तर हे असं देखील आपण करू शकतो. मी हे सगळं साहित्य चूर्ण न बनवता ते चांगलं उकळण्यासाठी चूर्ण बनवलं तर त्याचा स्मेल सगळा चालला जातो आणि त्यामध्ये जे अर्क असेल ते चाललं जाईल, त्यासाठी मी चूर्ण वगैरे पावडर बनवलेलं नाही. तर असंच मी एका डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे सगळं व्यवस्थित एकत्र एक एक दोन दोन चमचे टाकून, आणि त्यानंतर जेव्हा मला सकाळी बनवायचं असतं तेव्हा मी डायरेक्ट एक चमचा चमचा टाकते आणि ते पाणी उकळून पिते. मी नेहमीच रोज सकाळी चहा प्यायची, तर चहा मी बंद केलेली आहे. चहाऐवजी मी हे पाणी करते, कारण चहा देखील आपण गरम पाणीच असतं, त्यामध्ये थोडी साखरची चव असते. त्याऐवजी हे पाणी पिलं तर आपल्या चहाची जी सवय आहे ती देखील चालली जाईल. साखर, गूळ जे गोड पदार्थ असतात त्याच्यामुळे आपलं वजन कधीच कमी होणार नाही, म्हणून ते खाणं बंदच करावं. गोड हे कधीही कमीच खावं, त्यामुळे आपल्याला वजन वाढण्यास आपल्याला त्रास होत नाही. कमी खाल्ल्यामुळे वजन कमी होते. हे पाणी तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, अशा पद्धतीने त्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर त्याला थंड करायचं आहे. आपल्याला काचेच्या ग्लासमध्ये लगेच ठेवायचं नाही, तर मी असं चाळणी घेतलेली आहे आणि ते थंड झाल्यानंतर मी ते चाळणीने त्या ग्लासमध्ये टाकून घेणार आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आपल्याला भरपूर पोषण असलेले, कमी कॅलरी असलेले पदार्थ खायला हवे, जसे की फळं, भाज्या, डाळी आणि सलाद इत्यादी आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं एक ग्लास पाणी तयार झालेलं आहे. ते आपण थोडं थंड म्हणजे कोमट झाल्यानंतर त्याला पिऊ शकतो. या पाण्यामुळे आपलं वजनच कमी नाही होणार, आपलं पोटच कमी नाही होणार, तर आपल्या हृदयसंबंधी अनेक आजारांचा धोकाही कमी होईल. त्याशिवाय थायरॉईड आणि डायबिटीजसारख्या आजारापासूनही बचाव होईल. तसेच या पावडरने केस आणि त्वचेची चमक कायम राहील. तुम्हाला जर सकाळी थोडा वेळ मिळत असेल, स्वतःसाठी एक तास काढून तुम्ही एक्सरसाइज किंवा व्यायाम करू शकतात. डाएट शंभर टक्के डाएट केल्याने आपलं वजन कमी होतेच, पण त्यासोबत आपण चांगले फिट आणि आपल्यामध्ये ताकद येण्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करायला हवी. yoga सगळ्या महिलांनी करायला हवे. योगामुळे बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होऊन जातात.
त्याशिवाय आपल्या जेवणामध्ये डाळी, दही, फळं, भाज्या, कडधान्याचा आहारात समावेश करावा, जेणेकरून भूक कमी लागेल. यानं तुम्हाला वजन कमी करण्यास मदत होईल. हे पाणी मी मागच्या आठ दिवसापासून पित आहे, त्यामुळे माझ्या बऱ्याचशा माझ्या बॉडीमध्ये फरक जाणवलेला आहे आणि चहा बंद केल्यामुळे मला फ्रेश फ्रेश देखील वाटत आहे. जर आपल्या मनावरती ताबा असेल तर आपण कोणतीही वस्तू सोडू शकतो, जिची ज्याची आपल्याला सवय आहे ती देखील आपण अवॉइड करू शकतो. म्हणून सवयीला आहारी न जाता आपल्या मनावरती संयम ठेवायचा आणि आपण ती गोष्ट करून दाखवायची. जर तुम्हाला पोट नक्कीच कमी करायचं आहे, खरोखर कमी करायचं आहे, तुम्ही याचा वापर नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही वजन कमी करण्याबद्दल काही टिप्स शेअर टिप्स हवे असतील तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. महिलांचं काही ना काही कारणावरून वजन वाढते, जसे की डिलिव्हरीनंतर, सी सेक्शन झाल्यानंतर व्यवस्थित पोट बांधता नाही आलं तर वजन वाढते. तर माझं देखील डिलिव्हरी झाल्यानंतर वजन वाढलेलं आणि त्यानंतर मी कमी देखील केलं. तर माझे मला देखील दोन मुलं आहेत. मुलं लहान असले की आपल्याला वजन करणं जमत नाही, कारण आपल्याला तेवढा वेळ मिळत नाही आणि आपण स्वतःकडे खूप कमी लक्ष देत असतो. तर त्यासाठी आपले थोडे मुलं मोठे झाले की आपण लगेच आपल्या वजनाकडे आणि आपल्या बॉडीकडे थोडं आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला हवे आणि आपली लाईफस्टाईल देखील चेंज करायला हवी.